कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
माडखोल येथील पराडकर फार्मच्या माध्यमातून देशी विदेशी ताज्या आणि पौष्टिक भाज्यांचं उत्पादन घेतलं जातं. एकाच पॉली हाऊसमध्ये सहा भाज्यांचं उत्पादन घेतलं जात असून येत्या रविवारी चौदा एप्रिलला एक्सपोबाईट या ब्रँडचं अनावरण करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रगतशील शेतकरी मनोज पराडकर यांनी दिली. तर या शुभप्रसंगी उपस्थित राहण्याचं आवाहन त्यांनी सिंधुदुर्गकरांना केलं आहे.
आपल्या माडखोलला जे एक फार्म हाऊस आम्ही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही विदेशी भाज्या घेतो, ब्रोकिनी, चेरी टोमॅटो, झुकिनी. आणि विशेष आकर्षण म्हणजे अ, एकाच पॉलीहाऊसमध्ये आम्ही साधारणतः सहा भाज्या घेतो, जे एक वेगळं आम्ही प्रयोग केला आणि तो सक्सेसफुलही झाला आहे. या व्यतिरिक्त आम्ही ऑयस्टर मशरूम एक आमचं प्रॉडक्ट आहे, जे फुल्ली ऑर्गॅनिक आहे आणि ते सध्या मार्केटमध्ये खूप चांगलं आहे आणि आम्ही त्याचं प्रोडक्शन अजून वाढवतो या सगळ्यांचं आणि वेगवेगळे पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही सप्लाय करण्याचं आमचं मनोधैर्य आहे. आणि गोवा पण आम्ही मार्केट घेऊ, पण पहिले सिंधुदुर्ग, कारण आम्ही सिंधुदुर्गातले असल्यामुळे पहिलं प्राधान्य सिंधुदुर्ग जिल्ह्यालाच असणार आहे. चौदा तारखेला आम्ही आमच्या ब्रँडचं, एक्झोबाईट म्हणून आमचा ब्रँड आहे, त्याचं इनॉग्रेशन आम्ही ठेवलं आहे माडखोलला, जिकडे आमचं फार्म हाऊस आहे. आणि त्यावेळेला अभिनेते, प्रसिद्ध अभिनेते राजेंद्र शिसतकर आणि आमच्या इकडचे स स- कोकणातले सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रसाद देवधर हे प्रमुख पाहुणे म्हणून अ, त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर तुम्हा सगळ्यांना विनंती करण्यात येत आहे की तुम्ही अवश्य इथे या आणि ही संकल्पना बघा.
करा, लाईक करा. कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.